खुलं सांगतो, एक पैऱ्यावाल्याला तर आम्ही स्वतः पाच हजार रुपये द्यायला पण तयार झालेलो. याच्यात काय कोणाचं कमजोर नाही. आमचा बैल बोलतो आम्हाला माहिती आहे. आम्ही त्याला सांगितलं तुम्हाला आम्ही पाच हजार रुपये पण देतो आणि आम्हाला पूर्ण बक्षीस पण, एक गोंडा असो दोन गोंडा असो आम्ही स्वतः लावतो. तर आम्ही तुम्हाला आता परत सांगतो, आम्हाला जर चांगला टॉपचा पायरा झाला आम्ही जर समोरचा जर वायदी मागत असेल आम्ही वायदी पण देऊ, पण टॉपचा पायरा करणार आम्ही.
केलाचा तर टॉपमध्येच केलाचा.
हां, राणाची आणि भवानी गाडी तर भवानी तर टॉपमध्ये खेळणार आहे, आमच्यापेक्षा अ, वरचीच गाड्या खेळणारा बैल आहे तो आणि चांगलाच आहे. शर्यत क्षेत्रात हारजीत असते, कधी आपण हारणार आहे कधी आपण जिंकणार आहे. म्हणजे एकसष्ट हजाराचा आम्ही बैल घेतला होता, पण पहिल्याच वर्षी आम्हाला त्याचे सात लाख रुपये केले होते पनवेलवाल्यांनी.
वा.
मैदानामध्ये समोरची गाडी मारून पण त्या गाडीला आम्ही पैरा दिलेला आहे. पण आता त्यांचा एक बैल पळत होता, आम्ही मागितला तर आम्हाला टालटाल केली, नाही बोलले नाही, बघू पंधरा तारखेला नंतर घेऊ नंतर.
मित्रांनो, खिडकालीच्या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. आपला रॉकी बाय होता आणि बालगावचा जिगर होता आणि विपक्ष राणा आणि बघायला भेटलेला अं, ताडाली भिवंडीचा अं, भवानी.
भवानी.
एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. आणि चला दादांशी बोलूया. शेठ नमस्कार.
नमस्कार,
अं, नाव सांगा ना दादा तुमचं.
माझं नाव जयेश भगवान कालोके. आमची गाडी काका एक्सप्रेस रॉकी बाय पाले खुर्द पागड्याचा पाडा या नावामध्ये पलते.
हम्म. दादा, कुठे ना कुठेतरी या नावाला यश आलं. आता आम्ही नेहमीच बघत होतो, एकदम आदत वासरा घेतल्यापासून अं, कुठं ना कुठं ब्लॉग मध्ये दाखवत आलेलो. आज तुम्ही टॉप मध्ये खेळताय आणि टॉप मधले शर्यती खेळताय, कसं काय आनंद आहे आजचा?
आजचा आनंद तर भरपूर होतो, कारण आज समोरची गाडी पण चांगली होती, मोठी गाडी होती आणि आज आम्हाला गुलाल पाहिजे होतं, कारण गेल्या याला पण आमचा दु- थोडक्यात गुलाल गेला होता. आता आज गुलाल भेटला, सर्वांना आनंद वाटला जरा.
अं, आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता? कुठं ना कुठेतरी बैलाच्या अं, बोलतात ना की मालकासाठी पळत असतो नेहमी बैल. आज अं, त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. खरं तर नेहमीच आपला रॉकी बाय चांगलाच पळतोय, पण अं, आज कुठे ना कुठे तुम्हाला आशे- अपेक्षा लागलेली होती सकाळपासून.
आमचा बैल तर चांगलाच बोलतो, आम्ही पण बऱ्याच जणांना पैऱ्यासाठी फोन केलेला, पण अं, आज आमच्यावर विश्वास ठेवून जिगरवाल्याने आम्हाला पायरा दिला आणि आम्ही गाडी टॉपची गाडीच खेळलो आणि आम्हाला गुलाल भेटला. त्यांचं पण मी आभार व्यक्त करतो का त्यांनी आमच्या विश्वास ठेवून आम्हाला पायरा दिला.
हम्म. अं, दादा, अं, समोरच्या पैरावाल्या समोरच्या नंदींबद्दल बोलणं अं, चांगलं असेल, कारण का बघा आता मैत्रीपूर्ण लढती होतात, कुठे ना कुठेतरी आपल्याला अं, शर्यत झाल्याच्या नंतर त्यांच्या सोबत पण पैरे करायचे असतात.
हो हो, शंभर टक्के.
अं, काय सांगता समोरच्या अं, राणाबद्दल? आणि
नाही नाही, ती राणाची आणि भवानी गाडी तर भवानी तर टॉपमध्ये खेळणार आहे, आमच्यापेक्षा अ, वरचीच गाड्या खेळणारा बैल आहे तो आणि चांगलाच आहे. शर्यत क्षेत्रात हारजीत असते, कधी आपण हारणार आहे कधी आपण जिंकणार आहे, तेवढं काय आम्ही मनाला लावून घेत नाही. गुलाल झाल्याचा गुलालाचा आनंद घेतो.
बरोबर. अं, आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना, कसे काय प्रकार तुम्ही म्हणजे अं, पैरा वगैरे केलेला आणि शर्यत कशी जमवली?
शर्यत आम्ही मैदानामध्ये जमून अ, बघून जमवली होती, ज- चारी बैल बघून केलेली होती शर्यत. समोरासमोर येऊन त्यांना दाखवले आमचे हे बैल आहेत आणि शर्यत जमली आमची.
बरं, अं, रॉकी बद्दल येऊया. अं, काय खरेदी होती आणि कुठनं खरेदी केली ती?
हा रॉकी बाय एक छोटा असताना आम्ही एक्कावन्न हजाराचं खरेदी केली होती माळशिरसमधून आणि दहा हजार रुपये त्या टायमाला भाडा दिला होता, टेम्पो भाडा.
हम्म.
म्हणजे एकसष्ट हजाराचा आम्ही बैल घेतला होता, पण पहिल्याच वर्षी आम्हाला त्याचे सात लाख रुपये केले होते पनवेलवाल्यांनी.
वा.
पलता पाच सातला केलेले पण आम्ही विकला नाही. आम्ही सांगितलं नाही आम्हाला विकायचं नाही, आम्ही घरच्यासाठी त्याला, म्हणजे आमच्या दोघांचं पण आमच्या पार्टनरमध्ये आहे, पण त्याचं पण पर्सनल स्वतःची पण बैल आहेत, पण सगळ्यात जास्त आवडीचा बैल आमचा रॉकी बाई आहे.
हम्म
त्याच्या मुलांपासून आमच्या मुलांपासून सर्वांना रॉकी बाई आवडतो.
हा अं, दादा काय सांगाल, कारण का बघा आपण एका घरच्या सदस्याप्रमाणे वागवतो आज त्याला आणि कुठं ना कुठेतरी तो तुमची इज्जत राखतोय मैदानामध्ये, कुठं ना कुठेतरी तुमचा पालक हृदय असू द्या, अं, पागड्याचा पाड्या असू द्या, हा कुठं ना कुठेतरी नाव राखतोय, काय सांगाल?
पागड्याचा पाडा. या शर्यत क्षेत्रामध्ये पैशाची व्हॅल्यू नसते. शर्यत दोन हजाराची काय ना असं गुलाल भेटला तो आनंद भरपूर असतो.
हम्म
त्याच्यात पैशावर काय दोन गोंडे, चार गोंडे, दोन गोंडे, अडीच गोंडे असं खेळले त्याच्यात मोठी गाडी होती त्याचा काय विषय नसतो. गुलाल भेटला का त्याच्यात समाधान भेटतो.
बरोबर दादा, आता बघतोय किती किती जाती झाल्या बैल आणि कोणत्या साईडनं बोलतोय?
आता सहा दाती आहे. आता सध्या तर आम्ही त्याला डाव्या पाठीतून आतून पलवतोय. तसा पलाला कुठेही पलतो तो, पण आता सध्या तर आम्ही त्याला डाव्या पाठीतून आतून पलवतो.
हम्म. दादा बघा आता शून्यापासून जग निर्माण करायला घेतलंय, त्याच्यामुळे पैरं पण तुम्हाला त्या प्रकारची झालं पाहिजे. काय अपेक्षा करताय तुम्ही, अं, म्हणजे कशा काय प्रकारे पायरे झाले पाहिजे तुम्हाला?
हे बघा पैऱ्याचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही आता तुम्हाला सांगतो, खुलं सांगतो, एक पैऱ्यावाल्याला तर आम्ही स्वतः पाच हजार रुपये द्यायला पण तयार झालेलो. याच्यात काय कोणाचं कमजोरी नाही. आमचा बैल बोलतो आम्हाला माहिती आहे. आम्ही त्याला सांगितलं तुम्हाला आम्ही पाच हजार रुपये देतो आणि आम्हाला पूर्ण बक्षीस पण, एक गोंडा असो दोन गोंडा असो आम्ही स्वतः लावतो. तुम्हाला जर तुमच्या बैलावर विश्वास नाही, आम्हाला आमच्या बैलावर विश्वास आहे, फक्त आम्हाला पायरा द्या. पण ते काय आपल्या मुंबईचा जरा शहर क्षेत्र जरा वेगळं झालं आहे.
हम्म. अं, दादा काय सांगाल, कारण का बघा आपल्याकडं मला तरी वाटतं कुठंतरी वायदी या श- अं, या नाहीच आहे, पण तरी पण तुम्ही कुठं ना कुठेतरी बैल उजेडात यावा, कुठेतरी चांगला नाव करावं म्हणून पैसे पण द्यायला तयार आहे, तरी पण पैरं का नाही होत?
कसं कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला असं वाटतं आमचा भरपूरच पळतोय, आपला बैल पण आमचा बैल पण पळतोच, पण आम्ही असं दुसऱ्याच्या नंदीला काय नाव ठेवत नाही का त्यांचं पळत नाही. त्याच्यामुळे आम्ही सांगतो का आम्हाला जरा मोठा पायरा भेटेल तर आम्ही गाडी पण तशी मोठी खेळणार आहे.
बरोबर.
तेव्हा समोरच्या समोरच्या माणसाला दिसणार आहे का बैल रॉकी किती पळतोय तो.
हम्म. दादा नेहमीच रॉकी बाई सोबत बरीचशी अशी आपल्याला अं, पोरं बघायला भेटतात, जसंच आंतरली गावचा आपला रोशन दादा पण बघायला भेटतं.
हा
अं, काय सांगशील रोशन दादा बद्दल, कारण का एकदम खंबीर साथ अं, बघायला भेटते. बा समोरच रोशन दादा पण आहेत.
रोशन दादा, रोशन दादाची खंबीर साथ असते आम्हाला.
हा
जिथे आम्ही कमी पडतो तिथे रोशन दादा आमच्या पाठीशी असतो.
हा आणि दादा अं, आज बघतोय शून्यपासून म्हणजे अगोदरपासूनच रॉकी बाई सोबत बरीचशी पब्लिक आहे.
आणि आमच्या ह्याच्यात आहे ना, आमचं ग्रुप पाले खुर्द, पागड्याचा पाडा, अंतरली आणि कुशिवली, आणि हे आमचे काका आहेत दोन्ही, हे काका आहेत, माझे वडील आहेत, सर्व म्हणजे सर्वांचा सपोर्ट असतो.
हम्म.
ते आमचे काका लागतात, सर्व आमच्या बैलाच्या जोडीला असतात.
अं, दादा आपण ना बरेचसे असे आता बघा पैसा इथे तिथे खर्च होऊन जातो, पण ही जी लक्ष्मी बोलता आपण ज्या बादल्या बोलताय ही कुठं ना कुठेतरी शोभा म्हणून आपल्या घरात आपल्या बेरान टांगून असते.
ही बादली हातात असली ना आणि डोक्यावर अंगावर गुलाल असेल तर लोक बोलतात अरे यांची गाडी जिंकली.
हा
हा ती शर्यत कितीची होती ते विचारत नाही कोणी.
बरोबर आहे.
हा जिंकली का, हा जिंकली सांगली तरी आपल्याला समाधान वाटतं जिंकली गाडी असं.
वा अं, दादा काय फ्युचर बघताय, कशा काय प्रकारे पैरे करणार आहात येणाऱ्या काळामध्ये?
पैरा आम्ही तुम्हाला आता परत सांगतो, आम्हाला जर चांगला टॉपचा पायरा असेल आम्ही जर समोरचा जर वायदी मागत असेल आम्ही वायदी पण देऊ, पण टॉपचा पायरा करणार आम्ही.
केलाचा तर टॉपमध्येच केलाचा.
हां,
अं, चालेल, दादाशी दोन मिनिटं बोलतो. शेठ नाव सांगा ना तुमचं.
अं, दिनेश काटवले.
अं, कुठून आहात दादा तुम्ही?
मी पाले खुर्द, कारण की बैल हा म्हणजे आम्ही ग्रुपच्या नावाने बोलतो, काका एक्सप्रेस रॉकी बाई.
हम्म.
आणि मी पाले खुर्दचा आणि हा पागड्याचा पाडा.
अं, दादा कुठून कुठेतरी दोन मित्र एकत्र आल्यावर काहीतरी वेगळंच होतं. आज अं, दोन्ही मित्र एकत्र येऊन एक अं, पन्नास हजाराचा साठ हजाराचा वासरू घेतला आणि त्याला आज टॉप वरती नेलं. काय सांगाल हे तुमच्या दोस्तीबद्दल? कुठं ना कुठेतरी तुमच्या दोस्तीची जाणीव ठेवून आज बैल पलतय.
नाही, दोस्ती म्हणजे आमची भावासारखी दोस्ती आहे.
हा.
आणि आम्ही नातेवाईक पण आहे.
हा, उद्या तो काही बैलासाठी काही करायला तयार असतो, तसं मी काही कर करायला असतो. म्हणजे का बैलाला काय लागेल तो खर्च करू आपण, पण आपला बैल.
बैलासाठी आम्ही कधीच मागे पुढं हे बघत नाही का एवढाच खर्च होईल तेवढाच खर्च होईल.
हा,
याला म्हणजे आम्ही करतो म्हणून आम्ही मोठपण सांगत नाही, पण याला करतो ना, लहान माझ्या मुलीला पण मी करत नसेल मुलीसाठी तेवढं याच्यासाठी करतो. मी सकाळी दहा वाजता उठणार माणूस बैल आल्यापासून सात वाजता उठतो.
<laughs> म्हणजे बऱ्याचशा गोष्टी चेंजेस होतात. दादा तुमचं काय रुटीन आहे, बैलाशी नातं काय आहे तुमचं?
बैलाचं नातं म्हणजे एक प्रकारे आपल्या मुलासारखा आहे तो. मी तुम्हाला सांगतो, आता आपले तीन चार बैल आहेत, पण याच्यावर आमचा लहानपणापासून एवढा जीव आहे का रॉकीसाठी काही माझा मुलगा एक वेळ शाळेत जात नाही, पण पप्पा मी येतोच शर्यतीनं, एवढा त्यांच्यावर जीव आहे बैलाचा.
हा. हम्म. वा दादा बैल आतून चांगला पलतय, मग मग तुमच्या अशा नजरेतला एखादा पैरा काय आहे की तुम्हाला खरोखर वाटतंय की त्याच्यासोबत एकदा?
आता आम्ही दोघा तिघांना दोन तीन वेळा फोन केलं, पण कसं असं प्रत्येक जण सांगतो का आमचे दोन मैदान पैरे झाले, तीन मैदान पैरे झाले, द्यायचं नसल्यावर माणूस काही सांगतो, चला चालायचं आपण कुठला तरी असाच मित्राचा किंवा एखाद्या ओळखीवर फोन करून पैरा शोधायचा आणि मग
बरोबर.
अजून एक
गाडी खेळायची.
हम्म.
तुम्हाला अजून एक गोष्ट आवर्जून सांगतो, आता तुम्ही विचारता म्हणून पैऱ्याचं, आम्ही मैदानामध्ये समोरची गाडी मारून मैदानामध्ये समोरची गाडी मारून पण त्या गाडीला आम्ही पैरा दिलेला आहे. पण आता त्यांचा एक बैल पळत होता, आम्ही मागितला तर आम्हाला टालटाल केली, नाही बोलले नाही, बघू पंधरा तारखेला नंतर घेऊ नंतर बघतो, पण आम्हाला पैरा दिला नाही. आम्ही त्यांची गाडी मारून पण आम्ही त्याच मैदानात आम्ही रॉकी त्यांना दिला होता पलाला.
मित्रांनो बैल पलत असून पण कुठं ना कुठं तरी पडद्यामागच्या काही गोष्टी असतात, दादा आता बोलून दाखवतात. दादा या गोष्टी कुठेतरी नाही व्हायला पाहिजे. तुम्ही कशा काय प्रकारे या या गोष्टी खंत व्यक्त करताय?
मा आमचं तर असं म्हणणं आहे बघा, या बैल क्षेत्र जर टिकून ठेवायचं असेल, गरीबातला गरीब माणसाचा ब- बैल पळतो, त्याला पैरा द्यायला आपण काय करतो, बाबा हा मोठा आहे, पैसेवाला आहे, जास्त आहे, त्याला न विचारता पण लोक विचारतात अरे माझा बैल पळलो, पण गरीबाला पण बैल द्यायला शिका.
हम्म बरोबर. अं, कुठं ना कुठं तरी पैऱ्यांचे मुलं बरेचसे नंदी असे उजेडामध्ये नाही येत. आणि आज अं, बघतोय की आपला रॉकी भाई नेहमीच अं, छोटे मोठे शर्यती करत असता, पण आज टॉप मध्ये शर्यती करतो, टॉप मध्ये पळतोय. अं, दादा या संपूर्ण टीमला किती श्रेय देताय तुम्ही, कारण का शून्यापासून तुम्ही जग निर्माण केलंय?
नाही नाही, आता हे माझी पूर्ण टीम आहे ना, आम्ही एक प्रकार एक कधी आम्ही गाडा खेचत नाही, पण आमचे माझ्या जे जोडीचे सहकारी आहेत ना सर्वजण, ते गाडा पण खेचायला मागं पुढे बघत नाही.
असं नाही का त्यांचा बैल आहे त्याने केला, आम- बैला सर्वांचाच आहे. बैलाला जरा सर्दी झाली ना तरी कोणी पण येणार बघायला बैला, अरे बैल आजारी बघायला चला म्हणून.
बरोबर.
म्हणजे एवढा जीव आहे प्रत्येकाचा बैलावर.
दादा, आज पैरावाल्यांचं कसं काय धन्यवाद करता, कारण का चांगला पैरा दिलाय.
नाही, मी परत एकदा सांगतो का आमचा बैल पळतो आम्हाला माहिती आहे.
अं,
आम्ही भास्कर ड्रायव्हरला विचारलं आम्हाला असं असं पैरा पाहिजे, तर त्यांनी फोन केला आणि जिगरवाल्यांनी पण आमचा मान ठेवला आणि आम्हाला पैरा दिला. मी खरोखर त्यांचा ऋणी आहे.
अं, नक्की दादा, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. असाच गुलाल घेऊन घेत राहा आणि असाच आनंद साजरा करत राहा. बैल तुमचं नाव शंभर टक्के व- उंचावरती नेल. आज तुम्ही शून्यापासून सुरुवात केली, आप- नक्कीच एक नंबर मध्ये मोठे मोठे शर्यत कराल. धन्यवाद दादा.
आमची मुलाखत घेतली, आम्ही काही कोणी मोठी माणसं नाही, पण आमची तू मुलाखत घेतली, पण आम्हाला पण चार लोकांना दिसलं पाहिजे कोण बैल आहे काय आहे. आम्हाला पण जरा तू आला समाधान वाटलंय.
हम्म, नक्की शुभेच्छा.